सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पुणे इथं झालेल्या I I C regional मीटमध्ये इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटनं बेस्ट पोस्टर पुरस्कार पटकावलाय. या पुरस्कारामुळे डीकेटीईच्या नवकल्पना आणि तंत्रज्ञानातील पकड प्रादेशिक पातळीवर अधिक अधोरेखित झाली आहे. पुणे इथं झालेल्या देशपातळीवरील स्पर्धेत एकशे पन्नासहून अधिक इंजिनिअरिंग कॉलेज सहभागी झाले होते. त्यामध्ये डीकेटीईच्या विजयी पोस्टरमध्ये मागील तीन वर्षात संस्थेनं इनोव्हेशन स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये केलेल्या प्रभावपूर्ण उपक्रमांची सुस्पष्ट, आकर्षक मांडणी केली होती. या पोस्टरची संकल्पना डॉक्टर टी आय बागबान यांनी केली. पोस्टर डिझाईनमध्ये doctor M C Burji, doctor G C Mekalke, I I C आणि युक्ती सेल यांचं योगदान लाभलंय. या कार्यक्रमात विद्यार्थी आणि प्राध्यापकांनी नाविन्यपूर्ण कल्पना शोधणं, उद्योजकीय कौशल्यांचा विकास करण्यासह विविध विषयांवर उहापोह केला. युक्ती इनोव्हेशन चॅलेंज या देशस्तरीय स्पर्धेत डीकेटीईतून निवडलेल्या तीन प्रकल्पांचं ए I C T कडून निधी मिळण्यासाठी सादरीकरण करण्यात आलं. त्यामध्ये प्राध्यापक राजेंद्र हिरेमठ यांनी digitalised bus pass management system, E T सीमधील विद्यार्थी अद्वैत कुलकर्णी यांनी I O टीवर आधारित स्मार्ट कॉलर, गुरांचं आरोग्य सुरक्षितता, तर तनिषा गुलवाणी, अंकिता मोलकर यांनी ज्येष्ठांसाठी फॉल डिटेक्शन प्रिव्हेन्शन सिस्टीमचं सादरीकरण केलं.